तर कशा आहात मित्रांनो, welcome back to my new vlog. तर आपला ब्लॉग तुम्हाला माहिती असेल की आपला ब्लॉग काही दिवसांनी येत नव्हता, कारण माझी जे प्रथम सत्र आहे ते चालू होतं, आता ते संपलेलं आहे. तर आजपासून मी असा प्रयत्न करेल की आपला ब्लॉग लवकरात लवकर अपलोड व्हावा. काही म्हणजे काही वेळेस असं होतं की गावाकडे लाईट वगैरे राहत नाही, पाऊस जर का जास्त झाला तर लाईट राहत नाही, म्हणजे आपल्या फोनला चार्जिंग राहत नाही वगैरे वगैरे, हे सगळे कारणं आहेत. तर मी असा प्रयत्न करेल की आपले ब्लॉग लवकरात लवकर अपलोड व्हावे, पण हा पाऊस, वीज वगैरे राहत नाही, याच्यामुळे आपला ब्लॉग लेट येतो. तर हेच कारण आहे मित्रांनो. आणि आपलं चॅनल ग्रो होत चाललेलं आहे, असंच मोटिवेशन ठेवा आणि लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. हा, तर माझी इंस्टाग्राम ID आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहे, तिला जाऊन फॉलो करू शकता आणि फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर याच्यामुळेच आपला ब्लॉग येत नव्हता. तर धन्यवाद. असंच मोटिवेशन करीत राहा मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.